Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बदलापूर येथील शाळकरी मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराविरोधात आज एकवीस ऑगस्ट रोजी जयस्तंभ चौक, बुलढाणा येथे महाविकास आघाडीतर्फे बदलापूर येथील घटनेचा तीव्र निषेध करण्यात आलाय. पीडितेला न्याय मिळण्यासाठी बदलापूर येथील घटनेची सखोल चौकशी होऊन आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या घटनेची जबाबदारी स्वीकारून तात्काळ राजीनामा द्यावा. या आणि इतर सर्व मागण्यांसंदर्भात घोषणाबाजी देत तीव्र आंदोलन करण्यात आले. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या, पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.